1 जुलैपासून बदलले 6 महत्त्वाचे नियम. रेल्वे प्रवास, पॅन कार्ड, गॅस आणि UPI व्यवहारांवर थेट परिणाम. आजपासूनच म्हणजे 1 जुलै 2025पासून देशात अनेक महत्त्वाचे बदल लागू झाले आहेत. ह्या बदलांचा थेट परिणाम तुमच्या रोजच्या आयुष्यावर आणि आर्थिक व्यवहारांवर होणार आहे. रेल्वे प्रवासापासून ते तुमच्या घरातील गॅस सिलेंडरपर्यंत आणि UPI व्यवहारांपासून ते नवीन गाडी खरेदी करण्यापर्यंत अनेक गोष्टींमध्ये मोठे बदल झालेत. चला, या बदलांना एका स्टोरीच्या माध्यमातून अधिक सविस्तरपणे समजून घेऊया. प्रवाशांनो लक्ष द्या. रेल्वे प्रवासाचे नियम बदलले. रेल्वेने प्रवास करणाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. आजपासून तत्काळ तिकीट बुक करण्यासाठी आधार पडताळणी अनिवार्य करण्यात आली आहे. जर तुम्ही IRCTC website किंवा ॲपवरनं तात्काळ तिकीट काढत असाल तर आता आधार लिंक असणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर 15 जुलैपासून रेल्वे स्टेशनवरील तिकीट काउंटरवरूनही तिकीट खरेदी करताना OTP आधारित आधार पडताळणी आवश्यक असेल. याशिवाय रेल्वे प्रवाशांच्या खिशाला थोडी कात्री लागणार आहे, कारण 1 जुलैपासून प्रवासी भाड्यात किरकोळ वाढ झाली आहे. नॉन AC mail एक्सप्रेसच्या ट्रेनच्या तिकिटात 1 पैसे प्रति किलोमीटर तर AC क्लासमध्ये 2 पैसे प्रति किलोमीटर वाढ झाली आहे. पण एक चांगली बातमी म्हणजे आता तात्काळ तिकीट रद्द केल्यास 50% रक्कम परत मिळेल. तसेच राजधानी आणि शताब्दीसारख्या प्रमुख ट्रेन्समध्ये आता पेपरलेस तिकीट प्रणाली लागू झाली आहे, ज्यामुळं कागदाचा वापर कमी होईल. पॅन कार्ड आणि UPI व्यवहार आता अधिक काटेकोर. तुमच्या आर्थिक व्यवहारांशी संबंधित दोन मोठे बदल झाले आहेत. आता नवीन पॅन कार्डसाठी अर्ज करताना आधार कार्ड असणं अनिवार्य आहे. आधार पडताळणीशिवाय तुम्हाला नवीन पॅन कार्ड मिळणार नाही, ज्यामुळं ही प्रक्रिया अधिक पारदर्शक होईल. दुसरीकडे डिजिटल पेमेंट करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा नियम बदलला आहे. National Payment Corporation of India NPCIने UPI chargeback नियमांमध्ये बदल केले आहेत, ज्यामुळं फसवे व्यवहार झाल्यास परतफेड प्रक्रिया सोपी होईल. पण एक गंभीर इशारा आहे, जर तुमचा UPIशी लिंक केलेला मोबाईल नंबर अनेक महिन्यांपासून निष्क्रिय असेल तर तो नंबर UPIमधून काढला जाईल. याचा अर्थ तुम्ही त्या निष्क्रिय नंबरवरून कोणतेही UPI payment करू शकणार नाही. त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर सक्रिय ठेवणे महत्त्वाचे आहे. आजपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत घट झाली आहे, जी व्यावसायिकांना दिलासा देणारी बातमी आहे. 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत 58 रुपये 50 पैशांनी कमी झाली आहे, ज्यामुळे तो आता मुंबईत 1616 रुपयांना उपलब्ध आहे. मात्र घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. एका बाजूला गॅस स्वस्त होत असताना दुसरीकडे 1 जुलैपासून MGच्या विविध मॉडेल्सच्या किमती वाढलेल्या आहेत. उदाहरणार्थ MG Windsor EV, Comet EV, Hector आणि ॲस्टर यासारख्या लोकप्रिय मॉडेलच्या किमतीत वाढ झाली आहे, ज्यामुळे नवीन कार घेण्याचा विचार करणाऱ्यांना आता जास्त पैसे मोजावे लागतील. यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे भारत सरकारने 1 जुलैपासून 3 नवीन फौजदारी कायदे भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय पुरावा कायदा लागू केले आहेत. यामुळे देशातील न्यायव्यवस्थेत मोठे बदल अपेक्षित आहेत. मोबाईल वापरकर्त्यांसाठी सिम स्वॅपची फसवणूक टाळण्यासाठी मोबाईल नंबर पोर्टेबिलिटी अर्थात MNP नियम बदलले आहेत, ज्यामुळं तुमचे सिम अधिक सुरक्षित होईल. बँकिंग क्षेत्रातही बदल झाले आहेत. HDFC bank आणि ICICI बँकसारख्या बँकांनी क्रेडिट कार्डच्या शुल्कात आणि रिवॉर्ड कार्यक्रमात बदल केले आहेत. विशेषतः HDFC बँकेनं जास्त मूल्याच्या डिजिटल खर्चावर, उदाहरणार्थ rent payment, utility bill payment यावर 1% शुल्क आकारण्यास सुरुवात केली आहे. तसेच मासिक GST return फायलिंगसाठी GSTR 3B form जुलै 2025पासून न संपादन योग्य अर्थात नॉन एडिटेबल होईल, ज्यामुळे व्यावसायिकांना अधिक काळजीपूर्वक माहिती भरावी लागेल. हे सर्व बदल तुमच्या दैनंदिन जीवनावर आणि आर्थिक नियोजनावर परिणाम करणारे आहेत. त्यामुळं याकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे.